नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे ताईंनो आणि मस्त असं सकाळचं छान सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि आज आंघोळ वगैरे सगळं करून त्यानंतर आज दारामध्ये सडा मारायला घेतलेला आहे. काय होतं, कधी कधी उशीर झाला तर असं करत असते मी, घरं वगैरे झाडून सगळी झाडून घेते घरं, त्यानंतर दार वगैरे झाडून घेते आणि पुसायचं आणि त्यानंतर पाणी मारायचं म्हटलं की वेळ जातो. त्यामुळे म्हटलं आधी आंघोळ करून घ्यावी, कारण काय होतं दुकानाला गिरायकं चालूच राहतात आणि मग आंघोळ आपले पटकन झालं म्हणजे आपल्याला गिरायकं वगैरे द्यायला बरं पडतं. तर असं इकडे सकाळची वेळ आहे मस्तपैकी आणि छान असं सुंदर वातावरण झालेलं आहे आणि आज आहे शनिवार आणि त्यातनं अमावस्यासुद्धा आहे बघा ताईंनो. तर आजच्या दिवशी तुम्हाला खूप छान आणि छोटे छोटे सुंदर असे उपाय सांगणार आहे, जे की अमावस्याला आपल्या घरामध्ये आपण केले पाहिजे आणि केल्यानंतर त्याचा खूप रिझल्ट मिळतो. तर बघा, कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे व दादांचे मनस्वी आभार. तर खूप सारं भरभरून प्रेम आलं, म्हणजे सगळ्या ताईंनी दादांनी खूप छान सुंदर सुंदर कमेंट केलेले आहेत आणि त्या सर्व कमेंटचं मी खरंच एक हे करते, आदर करते आणि खूप छान छान सगळ्या ताईंनी सुंदर अशा कमेंट केल्या. आणि बऱ्याच ताईंनी मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की नावंसुद्धा सांगा, तर बऱ्याचशा ताईंनी नावंसुद्धा सांगितलेली आहे त्यांची.
तर असं बघा, नाव असलं, माहिती असलं की खूप छान वाटतं. एका ताईंनी सांगितलं माझं नाव मंदाकिनी आहे, एका ताईंनी सांगितलं परत विद्याताई आहेत, धनश्रीताई आहेत, जुन्या धनश्रीताई आहेत, अशा बऱ्या भरपूर अशा सगळ्या ताईंनी जे आहेत ना त्यांनी त्यांची त्यांची नावं सांगितली. आता दादा जे आहेत काही काही त्यांनी काही नावं सांगितली नाहीत, पण त्यांचे दादा आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या आयडीला जे नाव आहे तेच त्यांचं नाव असेल. आणि 2-3 ताई ज्या आहेत बघा त्या ताईंनी सेवा सांगितलेली आहे. सेवा सांगा ताई, सेवा सांगा असं सांगितलेलं आहे. कर्जमुक्तीसाठी सेवा सांगितलेली आहे ताईंनी. पण ताईंना सांगते ताई पाडवा होऊ द्या, कारण केंद्रातनं आपल्याला सेवा येतात आणि मग मी त्या तुम्हाला सांगत असते. पाडवा होऊ द्या, मी पुढे रिक्वेस्ट टाकलेली आहे. ते रिक्वेस्ट कसं होतं, PDF तयार करायला जरा वेळ लागतो आणि मग ती PDF तशीच उचलून कम्युनिटीमध्ये टाकायला येते, त्यामुळे थोडंसं सेवा द्यायला उशीर होतो ताई, प्लीज समजून घ्या आणि सेवा तुमच्यापर्यंत पाडवा झाल्यानंतर नक्की पोचेल. आणि बघा जी काही सेवा देते मी काही स्वतः मनाने देत नाही, जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे केंद्रातली सेवा जी आहे तर स्वामी सेवा, ती तुम्हाला मी केंद्रानुसार सेवा असते ती सेवा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर सेवा कुठलीही दिली ना तर तुम्ही मन लावून करा, इच्छा मनात तुमच्या हे करून म्हणजे आपलं हे व्यवस्थितच होणार आहे आणि झालंच पाहिजे. कर्जमुक्तीसाठी सेवा द्यायची आहे. तर ह्या सगळ्या सेवा ज्या मी देते ना तर त्या तुम्ही मन लावून जर केल्या ना तर तुम्हाला त्याच्यातनं रिझल्ट मिळेल. कसं आहे बघा, शेवटी आपल्याला कष्ट भरपूर करायचं असतात, कष्ट केलं ना आपल्याला भरपूर यश मिळत असतं, पण त्याचबरोबर परमार्थाची जोड, कष्टाबरोबर परमार्थाची जोड असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बघा आपल्या पाठीमागचे सुद्धा काही कर्म असतात आणि एक एक ताई तर एवढ्या संकटात आहेत, एवढ्या संकटात आहेत, त्या ताईंनी जवळपास महिन्यातनं एकदा दोनदा असं गुरुचरित्र पारायण करतात, खूप सारी स्वामीचरित्र करतात. त्यांचं असं काही राहिलेलंच नाही की काय वाचायचं राहिलेलं नाही त्यांच्या ह्याच्यात, एवढ्या त्यांनी सगळ्या सेवा चालू केलेल्या आहेत, तरी त्या ताईंचे भोग सुटता सुटत नाहीत ताईंनो. कसं आहे बघा, काय काय गोष्टी आहेत ना आपल्या प्रारब्धात लिहिलेल्या असतात किंवा काहीतरी म्हणतात ना आपल्या मागच्या जन्मीचं हे असतं, तर असं असतं. आता खूप साऱ्या ताई म्हणजे तुम्हाला सांगते रेखाताईंचं एवढं म्हणजे एवढी सेवा करतात, एवढी सेवा करतात ना, त्यांची इतकी सेवा तर मी कुणीच केलेली पाहिली नसेल. अक्षरशः ते नाशिकला दादांच्या मठात, परत दादांच्या मठातसुद्धा गेले. आता तर सप्ताह तिथंच त्यांनी गुरुचरित्र पारायणसुद्धा केलं. एवढी सेवा करतात त्या ताई, तरी त्यांच्या अडचणी काही संपायला हे होईना. खूप प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम, प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम आहेत त्या ताईंना. अक्षरशः मला त्यांनी सांगितलं ना, मलासुद्धा खूप वाटतं, वाईट वाटतं आणि मी काहीच करू शकत नाही. मी जेवढं माझ्या परीनं सांगायचं तेवढं मी त्यांना सांगितलं, पण ह्याच्या पलीकडे मी माझी काहीच हे करू म्हणजे मी त्यांना काहीच मदत करू शकत नाही. कसं आहे बघा, शेवटी आपण सेवा सांगतो, सगळं सांगतो, ज्या सेवा आता तुम्ही काय काय गोष्टी आता एवढ्या त्या सेवा करतात तरी त्यांना फरक पडत नाही. म्हणजे मी सांगितलेलं झालं, पण त्यांनी इतर कितीतरी लोकांनी सेवा सांगितलेल्या त्याचा फरक पडलेला नाही ताईंना. मी त्यांना कुलदेवीची सेवा सांगितली होती, स्वामी सेवा तर त्या पहिल्यापासून करतात.
मी त्यांना कुलदेवीची सेवा करायला सांगितली होती, तर तीसुद्धा केली म्हणल्या त्या ताई. पण बाकीच्यासुद्धा खूप साऱ्या सेवा केलेल्या आहेत त्यांनी. स्वतः दादाच्या मठात जाऊन तिथं जाऊनसुद्धा सेवा घेतलेल्या आहेत, तरी त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह झालेले नाहीत ताईंनो. बघा कसं असतं, म्हणूनच मी नेहमी म्हणते ना की शेवटी आपलं कर्म प्रारब्धसुद्धा असतं बघा, ते सुद्धा आपली पाठ सोडत नाही लवकर. कुठलेही भोग आपल्याला भोगूनच संपावे लागतात, पण त्याचबरोबर भोग कमी होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत ना, ह्या सेवा आता त्या आता एवढ्या मोठ्या संकटात आहेत ना, मी सांगूसुद्धा शकत नाही, एवढ्या मोठ्या संकटात आहेत. आणि त्या माझे 3 वर्ष झाले व्हिडिओ पाहतात, त्यांनी 3 वर्ष झालं मला फॉलो करतात. काही अडचणी असेल, काही असेल तर त्या सगळं मला सांगतात. अगदी मोठ्या, मी मोठी बहीण आहे अशा ह्याने त्या मला सांगतात हक्काने. आणि बघा खरंच तुम्हाला सांगते की एखाद्याला खरंच किती म्हणजे त्या खूप देवदेव पहिल्यापासूनच करतात, सगळ्या सेवा करतात. गुरुचरित्र तर त्यांचे किती वेळा वाचून झालं असेल त्याचं मापच नाही. मग मी तेच सांगते की तुम्हाला आपलं एवढं मोठं संकट आहे, त्या ताईंवर एवढं मोठं संकट आहे, पण त्या संकटाशी त्यांनी मात करायलासुद्धा त्यांना स्वामींनी ताकद दिली म्हणायला काही हरकत नाही. कारण त्यांच्यावर जे संकट आहे ना ते खूप मोठं आहे. असं संकट कुठली स्त्री पेलवणं शक्य नाही, एवढं ते पेलतात. म्हणजे स्त्रियांना ताकदच दिलेली आहे देवाने कुठलीही संकटे पेलायची, पण त्या ताईंनी खूप मोठं संकट पेललेलं आहे. आणि खरंच त्यांची इतकी हिंमतवान स्त्री मी आजपर्यंत पाहिलेली नाही ताईंना, एवढ्या हिंमतवान आहेत त्या. आणि खरंच देव आणखीन स्वामी पण दत्त महाराज त्यांच्या लवकरात लवकर त्यांच्या हाकेला धाव देवो. आणि खरंच त्यांची इच्छा जी आहे ती इच्छा म्हणायला नाहीच, जे ते संकट आहे त्यांचं ते लवकरात लवकर त्यांच्यावरचं टळून जाऊ देत आणि त्या संकटातनं त्या सुखरूप बाहेर पडू देत, हीच मी सारखं स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, आई जगदंबेच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करत असते. बघा कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचं दुःख आहे ना एवढं मोठं असतं, त्याचं आपण दुःखाचं सांत्वनसुद्धा करू शकत नाही, एवढं मोठं दुःख असतं. असंच त्या ताईंचं आहे. आणि खरंच लवकरात लवकर त्यांची जी काही प्रॉब्लेम चालू आहे ते लवकरात लवकर सॉल्व्ह हो. आणि खरंच म्हणून मी नेहमी सांगते बघा ताईंनो, विश्वास ठेवा तुम्ही. कसं आहे बघा, सगळ्या गोष्टी आपण विश्वासाने केल्या ना प्रत्येक गोष्टीचं फळ आपल्याला मिळत असतं. काही गोष्टी अशा असतात, काही भोग असे असतात की आपल्याला ते भोगूनच संपवावे लागतात. त्या ताईसुद्धा मला सारखं म्हणतात की ताई मी एवढं काय केलं असेल की मला एवढा त्रास होतोय, माझं एवढं नुकसान, म्हणजे खूप म्हणजे खूप त्या आता त्रासात आहेत. तर असं आहे. तर बघा आज आहे आमोशा, त्यामुळे गॅसची वगैरे पूजा करून घेतली. आणि बघा प्रत्येक आमोशाला उंबऱ्याला लेपन करावं हळदीचं, आमोशेला, पौर्णिमेला. आता मी कालच केलं होतं, कारण शुक्रवार पण होता, काल आमोशा पण लागली होती आणि आजसुद्धा आमोशा आहे.
तर बघा ह्या वर्षाची ही शेवटची अमावस्या आहे ताईंनो. तर बघा खूप सारे उपाय जे आहेत ना ते आपल्याला अमावस्याला करायचे असतात. जसं की आता आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं. आजच्या दिवशी तुम्ही हळद दह्यामध्ये टाकून तुम्ही उंबऱ्याला लेपन करू शकताय. खूप असे छोटे छोटेच असतात उपाय, पण ते खूप करणं पण महत्त्वाचं असतं. बघा आता घरामध्ये अमावस्याला बऱ्याच जणांच्या असं निगेटिव्हिटी जाणवत असते. अमावस्याजवळ आली की 2 दिवस आधी म्हणतानाच भांडणं किरकिर घरामध्ये चालू व्हायला चालू होतं. तर अशा वेळेस आणि बघा कोणाकोणाचे होते आणि बरेच जणांच्या असे घरामध्ये प्रॉब्लेम असतात. तर बघा त्या व्यक्तीने काय करावं, अमावस्याजवळ आली की असं होतंय, त्यामुळे घरामध्ये नेहमी शांतता ठेवण्याचा एकतर प्रयत्न करायचा. त्यामुळे नेहमी घर आपलं गोमूत्र टाकून फरशा पुसून घ्यायच्या. नेहमी घरामध्ये घराच्या आजूबाजूला दाराच्या समोर असं गोमूत्र फेकायचं. आणि त्यामुळे काय होतं, नकारात्मक जी शक्ती असते, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घराच्या आजूबाजूला भटकत असते ना, तर ती कमी होते. त्यामुळे गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा. त्यामुळे हळदीचं उंबऱ्याला लेपनसुद्धा त्या दिवशी आवर्जून करायचं, जेणेकरून आपल्या घरामध्ये कलह भांडण होणार नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी दही भाताचा नैवेद्य देवांना दाखवायचा आणि देवांना नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आपल्या एका डिशमध्ये नैवेद्य दही घ्यायचं, भात घ्यायचा आणि आपल्या टेरेसवरती जायचं आणि घराच्या चारही बाजूला म्हणजे सगळीकडे तो दही भात जो आहे ना तो शिंपडून द्यायचा. त्याने सुद्धा खूप सारे फायदे आपल्याला होतात. बघा जर आपल्या आजूबाजूला वाईट शक्ती असते, चांगल्या वाईट दोन्ही शक्ती आपल्या घराच्या आजूबाजूला प्रवेश करत म्हणजे आजूबाजूला भटकत असतात. चांगल्या पण असतात, वाईट पण असतात. तर ते कसं असतं बघा, त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला हा दही भाताचा जो नैवेद्य आहे ना तो घराच्या आजूबाजूला हे करायचा असतो. त्याने सुद्धा आपल्या घरातले दोष खूप सारे नाहीसे होतात. आणि देवांना आवर्जून अमावस्येच्या दिवशी नैवेद्य दही भाताचा दाखवावा. रोजसुद्धा तुम्हाला सांगते बघा, दही भाताचा नैवेद्य सगळ्या देवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा असेल तर काय नसेल ना तुमच्याकडे तर रोज फक्त दही भाताचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्याने काय होतं बघा, रोज दही भाताचा किंवा अमावस्येला दही भाताचा नैवेद्य दाखवल्यानं आपली देवी देवता जे आहेत ना, आपल्या देवघरामध्ये जे आपले देवी देवता असतात, कुलदैवत म्हणा, कुलदेवी, हे सगळे देव असतात, ते जागृत राहतात आणि आपल्या घराचं नेहमी रक्षण करत राहतात. अमावस्याला एखादा नारळ फोडावा दाराबाहेर. तो नारळ खायचा नाही, जो फोडायचा आणि रात्रभर तिथंच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये हे करायचा, म्हणजे आपल्या दारावरनं उतरवायचा आणि फोडायचा दारामध्ये आणि दोन्ही साईडला ठेवून द्यायचा. त्यानंतर तो नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात सोडायचा. तर अशा पद्धतीने काही छोटे मोठे उपाय असतात ते केले जातात बघा. इकडे सकाळची मस्त अशी स्वामींची पूजा ह्यांनी केलेली होती. मी फक्त फुलं वाहिली आणि छान असा स्वामींना नमस्कार केला. तर आज माझी सगळी बाकीची फुलं जी आहेत ना पांढरी, ती सगळी संपलेली होती. जेवढी आपल्या म्हणजे गार्डनमध्ये जेवढी फुलं झेंडूची आली होती ना तीच आणली तोडून आणि ती स्वामींना वाहिलेली आहेत. आज फुलं काही जास्त नाही आहेत, झेंडूचीच फुलं, बाकीची दुसरी पांढरी बिजलीची फुलं नाही आहेत. तर असं इकडे जो खाऊच्या पानाचा म्हणजे नागेलीच्या पानाचा वेल जो आणलेला आहे ना, तर त्या वेलाला सकाळी सकाळी असं मस्त थंड पाण्याने शावर द्यायचं त्या वेलाला किंवा आपल्या मनी प्लॅन्टला. आणि इथं आमच्या इथं बघा सकाळचं सकाळचं सूर्यप्रकाश आणि कोवळं ऊन जे आहे ना ते खिडकीमध्ये येतं. त्यामुळे ह्या सकाळी बघा मी ह्या कुंड्या दोन्ही, एक कुंडी आणि ही बॉटल जे आहेत ना इथं सूर्यप्रकाशाच्या मस्त अशा ह्याच्यासाठी सूर्यप्रकाश मिळण्यासाठी मी इथं तासभर ठेवत असते सकाळी, जेणेकरून माझं काम पण होतं आहे. काम झालं की टिपवाय वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर हॉलमध्ये ठेवत असते. तर बघा अशा पद्धतीनं जर ह्याची काळजी घेतली तर लवकरात लवकर ह्याचे मुळा चांगल्या मजबूत होतील आणि वेल चांगला आपला बहरेल. त्यामुळे अशा पद्धतीने ह्याला रोज सकाळी मस्त पाण्याने शॉवर द्यायचा, थंड पाण्याने. आता उन्हाळा चालू आहे ना, पानांवरती शॉवर देणं खूप महत्त्वाचं आहे. शॉवर दिला की झाडं चांगली अशी टवटवीत आणि फ्रेश राहतात. आणि जेवढी आपल्या घरात हिरवीगार झाडं असो, आणि घरामध्ये बघा बऱ्याच ताईंना सांगते, घरामध्ये झाडं असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे बघा. स्नेक प्लॅन्ट, मनी प्लॅन्ट, परत नागलीच्या पानाचा वेल, तर अशी काही काही ठराविक झाडं असतात, तर ते झाडं घरामध्ये असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. किंवा ग्रीनरी घरामध्ये असणं महत्त्वाचे आहे. घरामध्ये बघा अशी फ्रेश टवटवीत अशी हिरवीगार झाडं किंवा त्याला एक अर्धे छान सुंदर फुल येणारं झाड, अशा पद्धतीनं जर झाडं आपण घरामध्ये लावली ना तर खूप म्हणजे खूप एनर्जी, म्हणजे घरामध्ये खूप एनर्जेटिक वाटतं आणि खूप प्रसन्न असं घरामध्ये वाटतं. बघा आता मी हे दोनच एवढेच फक्त हॉलमध्ये झाडं ठेवलेले आहेत. मला भरपूर अशी झाडं लावायची आहेत, आणखीन घरामधले राहिलेत म्हणजे लावायची, पण हळूहळू चालू आहे माझं बघा. तर खूप छान वाटतं आणि घरामध्ये खूप फ्रेश. आता एवढेच दोन झाडं लावलेत मी घरामध्ये, तर खूप फ्रेश वाटतं आहे बघा ताईंना झाडं. बाकीची माझी गार्डनमध्ये भरपूर अशी झाडं लावलेली आहेत मी, पण घरामध्ये नव्हती माझ्याकडे झाडं. तर बघा आता वेपर्स करायचं होतं, सकाळची वेळ आहे, ह्यांचा शनिवार असतो त्यामुळे स्वयंपाक काही नाही, फक्त खिचडी करायची, शाबू वगैरे भिजवून ठेवलेला आहे, चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. म्हटलं आधी बटाट्याचे वेपर्स जे आहेत ना ते पाण्यातनं उकळून घ्यावे, म्हणजे जेणेकरून उन्हाच्या आधी ते घालून होतील आणि त्यानंतर फक्त खिचडी करायची आहे. स्वयंपाक नंतर मग मी 12च्या नंतर केला तरी होते, कारण सकाळी सकाळी एवढ्या लवकर कोण जेवत नाही. मिस्टरांना फक्त खिचडी करायची आहे, म्हणून म्हटलं आधी वेपर्स वगैरे करून घेऊया. वेपर्सची सगळी तयारी आधी रात्रीच करून ठेवली होती. वेपर्सचे आपले बटाट्याचे साल काढून वेपर्स वगैरे गाळून ठेवले होते आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेसुद्धा होते. पण सकाळी परत एकदा म्हटलं स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि त्यानंतर तुरटी फिरवायची पाण्यात आणि एक उकळी मारून उन्हामध्ये टाकायची. तुरटी फिरवले की पांढरे शुभ्र वेपर्स असे होतात आणि मीठ फक्त चवीपुरतं टाकायचं आणि तुरटी जी आहेत ना फक्त पाण्यावरनं फिरवून घ्यायची, टाकायची नाही जास्त करून त्याच्यात. फक्त तुरटीचा खडा जो आहे ना त्या पाण्यावरती फिरवून घ्यायचा, तर त्याने वेपर्स खूप चांगले उठतात, कलर पांढरा शुभ्र येतो.
तर बघा इकडे मस्त असं नळाखाली लावलेले आहेत वेपर्स, स्वच्छ असे धुवून घेते, आता वॉश करून घेते. रात्री तसे 2 पाण्यात धुतलेत, पण सकाळीसुद्धा म्हटलं रात्रभर एकाच पाण्यात होते तर दुसऱ्या पाण्यातसुद्धा धुवून घ्यावे. आणि थोडंसं मीठ टाकलं. आणि आता काय होतं बघा, आपलं बाकीचं बरंच काम असतं तोपर्यंत हे उकडून जातात, म्हणून सकाळी सकाळी अशी कामं जी आहेत ना मी पटापट करून घेत असते. आणि हे पाणी उकळेपर्यंत मग माझं बरंचसं काम जे आहेत ना ते होतं. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, खूप मोठे मोठे 6 किलोचे वेपर्स पडलेले आहेत हे. आणि बटाटे खूप मोठे होते, त्यामुळे वेपर्ससुद्धा खूप छान असे मस्त मस्त मोठ्या चकल्या झालेल्या आहेत बघा. आणि जास्त काही करत बसणार नाही, आईसुद्धा म्हटली जास्त काही करू नको, थोडं थोडंसं कर, मी बाकीचं सगळं देते. त्यामुळे मी काही जास्त केलं नाही, जेवढं होईल तेवढंच केलेलं आहे. आता इकडे सकाळी सकाळी बघा आलेली आहे सोना, तर तिला डाळ आणि गूळ चारते. आज सकाळी सकाळी आली, त्या स्वयंपाक झालेला नाही, त्यातनं आज शनिवार आहे, चपात्या काही झालेल्या नाहीत. आणि आता इथून पुढे तसंच करणार आहे. मिस्टर पण म्हणले तिला डाळ गूळ चार, त्यामुळे डाळ घेतलेली आहे. डाळ भरपूर आहे आपल्याकडं, हरभऱ्याची डाळ आईच्या शेतातली, त्यामुळे त्याच्यात 2-3 चमचे गूळ टाकला आणि आता तिला खायला देते. निवांत अशी उभा राहते बघा सकाळी सकाळी खूप. आणि आज खूप शांत उभा राहिली होती बघा ती. कसं आहे, एखाद्या दिवशी खूप तावा तावाच असते, पूजासुद्धा व्यवस्थित करू देत नाही, आणि एक एके दिवशी खूप शांत असते बघा. खूप म्हणजे हिचं एक हे आहे बघा. आणि एक एके दिवशी ना आगाऊपणा करते खूप, पूजा करू देत नाही नीट, असे शिंग वगैरे इकडं इकडं हलवते. तर आज बघा इतकी शांत उभा राहिली होती आणि शांत उभं राहिल्यामुळं मला पूजासुद्धा व्यवस्थित करता आली. आणि डाळ गुळ तिला दिलेला आवडलं बरं का, त्यामुळे बघा आज कशी खाते ती. आणि खरंच बघा कसं असतं बघा, शिळी चपाती देणं पापच असतं. आणि काय होतं, सकाळी सकाळी येते ना, मग बऱ्याच ताईंनी सांगितलं बरं का, ताईंनी मला खूप साऱ्या ताईंनी मला कमेंटमध्ये सांगितलं, ताई गुळ शेंगदाणे खाऊ घालत जावा. विद्याताईंनी सांगितलं, ताई तुम्ही डाळ आणि गूळ खाऊ घाला. तर डाळ गूळ खाऊ घालत असते बघा, माझं पारायण चालू असलं ना की मी आवर्जून तिला डाळ गूळ खाऊ घालत असते ताईंना. तर आता कसं ही रोजची जी येते त्यामुळे ताजी चपाती तिच्या नावची एक ताजी चपाती रोज आमच्या घरामध्ये बनते. आणि तशाही माझ्या घरामध्ये एक्स्ट्रा 2-4 चपात्या असतातच असतात. तर इकडे बघू शकताय बघा, पूर्ण अंगावरनं वगैरे हात फिरवून अजिबात इकडं तिकडं हलली नाही, काय नाही, शांत अशी उभं राहिली. नंतर एक एक दिवशी खूप तावाला येते, म्हणजे मारत बिरत नाहीत ह्या गाई, खूप गरीब आहेत, ह्यांचं मारणं बिरणं नसतं, पण असं काय करतात मग पूजा करू देत नाही, खूप नाटकं करते, लय हलते, असं होतं. तर बघा आता 2-4 गाई ज्या आहेत ना तर ते येलेल्या आहेत, म्हणजे त्यांना पिल्लं झालेले आहेत आणि इथंच आहेत बघा त्या गाई. एवढी छान छान सुंदर सुंदर पांढरे शुभ्र त्यांची पिल्लं आहेत. आता हे पिल्लू मागचं आहे ते जरा खूप मोठं आहे, बहुतेक हिचंच असेल. आणि ज्या छोटी छोटी जी आहेत ना ती छोटी पिल्लं आहेत ना, इतकी छान सुंदर दिसतात बघा. काही काही इतकं कलर तर भारी आहेत, काही काही हरणासारखी आहेत, काही काही खूप म्हणजे खूप अति पांढरे शुभ्र आहेत. आणि एक आहे बघा अख्खं पांढरं आहे आणि त्याच्यावरती बारीक असं म्हणजे काळपट हे आहे, म्हणजे ग्रे कलर आहे. तर इतकी सुंदर सुंदर पिल्लं आहेत ना आणि ती इतकी छान पण दिसतात आणि खूप गोळ्या मेळ्याने खेळतात इथंच, कारण ह्या गायी इथंच असतात, त्यांची पिल्लंसुद्धा बघा इथंच असतात.
तर तुम्हाला सांगितलं होतं ना मी आज अमावस्या आहे, घरामध्ये जरासं थोडंसं आपल्याला वातावरण थोडंसं हे वाटलं तर अशा पद्धतीनं गुगळची धुरी जी आहेत ना ती सगळीकडे अशी फिरवलेली आहे. आणि घरामध्ये गुगळ लावून आपला टिपवाय आहे ना त्या टिपवायवरती गुगळची धूप लावून असं मस्त असं ठेवलेलं आहे. घरातल्या फरशा वगैरे पुसून घेतलेल्या आहेत. असं शांत वातावरण जे आहे ना ते घरामध्ये होतं बघा. तर खूप प्रसन्न वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना. त्याचबरोबर कापूरदाणीमध्ये कापूर लावून देते आणि खूप छान वाटतं. आता हे गुगळची धुरी आहे ना सगळीकडे. आता आपण धूप तर दाखवतो, स्वामींना धूप लावलेली असते सकाळी देवपूजा करताना देवघरातल्या देवांना लावलेली असते. पण काय होतं हॉलमध्ये असं प्रसन्न वाटण्यासाठी बघा आज अमावस्या आहे आणि घरामध्ये नेहमी प्रसन्न आणि टवटवीत वातावरण ह्यासाठी असं काही काही गोष्टी केल्या ना तर आणखीन फ्रेश वातावरण राहतं. त्यामुळे असे छोटे मोठे उपाय जे आहेत ना खूप चांगले वाटतात करायला आणि कुठंतरी एक समाधान घरामध्ये खूप शांतता असते. आणि त्याचबरोबर आपण घर अख्खं स्वच्छ केलेलं असलं त्यावेळेस आपण अशी छोटीशी एक कापराचा तुकडा त्या कापूरदाणीमध्ये जाळायचा. त्याचबरोबर अशी मस्त अशी धूपदाणीमध्ये मस्त अशी धूप जाळायची. इतकं छान वाटतं ना ताईंनो, खूप मस्त आणि प्रसन्न घरामध्ये वाटते. बघू शकताय 9 वाजलेले आहेत, 9 वाजलेले आहेत. वेपर्स वगैरे सगळं उकळून घेतले मी आणि पोरांना वरती टेरेसला म्हणलं चल, समर्थला म्हणलं सगळं वेपर जे आहेत ना ते पॉलिथिन टाकून दिली त्याला आणि सगळं वेपर जे आहेत ना एक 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 त्यांनी सगळं पसरवून दिलं. त्याची एक मदत झाली आणि सगळं काम जे आहे ते त्यांनी केलं. पाणी घेऊन आला सकाळी सकाळी. प्यायचं पाणी आमचं फिल्टर पुण्यालाच आहे, फिल्टर काय आणलेलं नाही, त्यामुळे आम्ही तर जारचंच पाणी आणतो प्यायचं आणि एक माठामध्ये ओतायचं आणि बाकीचं तर नळाला येतंच आपल्याला पाणी. नळाचं पाणी आपल्याला स्वयंपाकाला आंघोळीला वगैरे होतं. नळाचंसुद्धा पाणी चांगलं आहे कॉर्पोरेशनचं. आणि हे पाणी एवढं चांगलं आहे बघा, अजिबात भांड्यांवरती डाग पडत नाहीत किंवा कुठल्या झाडांवरती पाणी मारलं तर डाग वगैरे पडत नाहीत. बोरचं पाणी असेल तर डाग पडतात बघा, पण हे पाणी आहे ना चांगलं आहे. देवपूजा वगैरे सगळं माझं सकाळी उरकून घेतलेलं आहे. सकाळची वेळ आहे, मस्त अशी देवपूजा वगैरे उरकून घेतलं आणि बाकीचं होईपर्यंत म्हटलं भात शिजायला टाकला आणि दही भाताचा नैवेद्य देवांना दाखवून घेते. आता मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आज अमावस्या आहे, दही भाताचा नैवेद्य देवांना दाखवायचा. आपल्या देवघरातल्या आपल्या कुलदेवी कुलदेवतांना नेहमी दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. त्यामुळे आपले कुलदेवी कुलदेव जे आहेत ना जागृत राहतात आपल्या देवघरामध्ये आणि आपल्या घराचं कुठल्याही वाईट संकटांपासून आपलं रक्षण करतात. त्यामुळे आपल्या घरावरती कुठलंही संकट आलेलं असेल किंवा कुठलंही काही असेल तर ते संकट जे आहेत ना ते कुलदेवी कुलदैवत जे आहेत ना आपले, त्या संकटाचं निवारण आपल्या घरावरती अजिबात येऊ देत नाहीत, संकटाचं निवारण करतात. त्यामुळे नेहमी आपल्या देवघरातले देव जागृत असले पाहिजे. आणि जागृत म्हणजे कसं, आपण एवढी पूजा करतो, एवढं सगळं करतो, पण त्या देवांना रोज नैवेद्य दाखवला की देव जागृत राहतात. म्हणून बघा देवांना नैवेद्य दाखवायचं. जसं की आपण रोजची देवपूजा करतो, रोज सगळं करतो ना, जसं आपण स्वतः करतो ना तसं देवांना केलं तर आपले देवी देवता जे आहेत ना जागृत राहतात आपल्या घरामध्ये. आणि त्यामुळे काय होतं, आपल्या घराचं नेहमी वाईट गोष्टीपासून, वाईट संकटांपासून, वाईट दृष्टीपासून आपल्या घराचं नेहमी रक्षण होतं. तर अशा पद्धतीने बघा सुंदर माझी देवपूजा तर झालेलीच आहे. आता नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, आरती करून घेते आणि मस्त अशी माझी आजची देवपूजा सगळं जे आहे ते तुम्हाला मी आज थोडं थोडं शूट केलेलं आहे ताईंनो, कारण तुम्हाला दाखवलेलंच आहे. जेवढं दाखवलेलं आहे काम तेवढं केलेलं नाही, त्याच्याच दुप्पट काम होतं मला, म्हणूनच आज मी कमी शूट केलं. आणि काय होतं, रोज रोज तेच काय दाखवणार, दारामध्ये रांगोळ काढलेली दाखवायला मलाही आवडतं आणि बघायला तुम्हालाही आवडतं, हे सुद्धा माहिती आहे. पण म्हटलं नको आज थोडंसं वेगळं. आणि काय होतं माहिती आहे का, कधीतरी थोडासा चेंज. आणि देवघरातल्या देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर बघा आरती करून घ्यायची असते. आणि मी नेहमी सांगते, आरतीचासुद्धा आपल्या घरामध्ये खूप फरक पडतो बरं का. आपण रोज देवघरात देवांना दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, सकाळी पूजा करतो, संध्याकाळी पूजा करतो, सगळं करतो, पण फक्त आरतीच करत नाही. मेन तर आरती महत्त्वाची असते. आरतीने अनेक दोष जे आहेत ना आपले जीवनामधले कमी होतात, त्यामुळे आरती खूप महत्त्वाची आहे. बघा प्रत्येक देवी देवतांच्या आरत्या आहेत, प्रत्येक देवी देवतांच्या, आपल्या कुलदेवीच्या आहेत, गणपती बाप्पाच्या आहेत, सगळ्या देवी देवतांच्या आरत्या आहेत. तर अशा वारानुसार आरत्या जरी केल्या ना आपल्या, तर आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण राहतं. आरती म्हणूनच केली जाते. बघा आता कुठल्याही मंदिरात आपण असं दर्शनाला जाणं आणि आरतीला दर्शनाला जाणं ह्यात किती फरक आहे बघा. आपण जर आरतीला दर्शनाला गेलं तर किती म्हणजे किती एनर्जी येते आणि किती फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं, तिथून आपण भरपूर अशी एनर्जी घेऊन येतो. म्हणून बघा आपल्या देवघरामध्ये 2 टाईम आरती देवाची झालीच पाहिजे. देवघरामध्ये जर आपण रोज आरती केली तर आपल्या घरामधले अनेक प्रॉब्लेम जे आहेत ना ते कमी होतात. हे माझा स्वतःचा अनुभव आहे ताईंनो. मी नेहमी माझ्या देवघरामध्ये माझी रोजची नित्यनियमाने 2 टाईम आरती असते. जेव्हा मला जमेल त्यावेळेस मी आरती करते. संध्याकाळीची माझी आरती ही दिवाबत्तीच्या टायमिंगला असते आणि रोजचं सकाळी देवपूजा झाल्यानंतर आरती करून घेते, नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करून घेते. पण जसं जमेल तसं, पण आरती ही माझ्या 2 टाईम घरामध्ये असते. सकाळी गणपती बाप्पाची आरती असते आणि ज्यावेळेस आपल्या कुलदेवीचा वार असेल तर कुलदेवीची आरती असते, सोमवार असेल तर महादेवाची आरती असते, गुरुवार असेल तर स्वामींची, दत्त महाराजांची आरती असते. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या मी माझ्या देवघरामध्ये रोज घेत असते. आरतीने खूप सारे दोष आणि खूप सारे प्रॉब्लेम नष्ट होतात. तर लाईट गेलेली आहे, बघू शकता माझी आरती वगैरे झाली आणि देवघरामध्ये बल्ब आहे ना, त्यामुळे लाईट गेली की बघा अंधार अंधार कसा होतो.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.